नमस्कार, आज आपण बनवणार आहे विदर्भ स्पेशल तुरीच्या सोल्याचा मसाले भात. विदर्भात खास करून हिवाळ्यात बनवली जाणारी रेसिपी आहे. तर मला कमेंट होती की सोले भात करून दाखवा, तर आज आपण सोले भात करणार आहोत. तर मी करुणा, करुणाज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक जरूर करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर 2 पळी तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे. माझ्या दारातच इथे तेजपानाचं झाड आहे, तर मी ते ओले तेजपान घेतले आहे आणि जिरं घातलं आहे आणि मोहरी आणि थोडा खडा मसाला टाकला. एक स्टार फूल, मोठी विलायची, छोटी विलायची आणि तेजपान आणि उभ्या चिरलेल्या चिरून घेतल्या होत्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि उभा चिरलेला कांदा घातला आहे. ते छान आपण परतून घेणार आहे, खरपूस रंगावर परतून घ्यायचं. आणि इथे वाटण टाकलं आहे. तर वाटण आपण साधंच केलं होतं. तर आलं, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरला वाटून घेतलं होतं आणि उभा चिरलेला टोमॅटो घातला आहे. हेही छान परतून घ्यायचं छान. आणि त्यामध्ये आपण हळद आणि धनेपूड, तिखट टाकला आहे, आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आणि थोडा गरम मसाला टाकला आहे. तर ही छान परतून घ्या. आणि तुरीचे ओले दाणे टाकले आहेत, तेही छान परतून घ्यायचे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. तर इथे तांदूळ धुवून घेतला होता, तर ते टाकून घेतलं आहे आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये करत असाल तर यामध्ये थंड पाणी टाकलं तरी चालेल, पण मी कुकरमध्ये केला नाही आहे. तर मी इथे गरम पाणी घालून एक 10 मिनटं शिजू दिला आणि इथे कोथिंबीर घातली आहे आणि थोडं वरून 1 चमच तूप घातलं आहे. म्हणजे तूप घातलं की छान मोकळा भात होतो आणि खायला पण टेस्टी लागतं. एक ते 10 ते 15 मिनटं आपण ह्या भात शिजून घेणार आहे. एकदम छान मोकळा होतो, एकदम सुटसुटीत आणि खायला पण छान लागतो. बघा, एकदम 10 मिनटात इथे भात शिजून गेला आहे. एकदम छान लागतो, एकदम खायला टेस्टी आणि खमंग लागतो. तर मी इथे कढीसोबत सर्व केला आहे, कढी आणि पापड आणि लोणच्यासोबत हा भात तुम्ही करा. आणि रेसिपी एकदम साधी सोपी आणि वेळ खाऊ रेसिपी नाही आहे, तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.